महाना विशाल तुझा अभिमान मै सावित्री तू महाना विशाल तुझा अभिमान सुरु केले मुलींची छाया फुलविला मुली तू कांपतेस Dibanding jal, bilik pahili mulut, cisha ke makhluk kanci tani. तुझा अभिमान मासा तू महान देशाला तुझा अभिमान समाजां साच्छ सोपनि उंचावली बता का समाजां साच्छ सोपनि उंचा वली बता का आयोच्छ सारी गेले गरीबचा शिक्षन आला भड़ताचह खरटन तू सालाम तुझा कर्याला सुरू के मुलीची मुझे Oh no!